22 मार्च हा जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी श्री यशलक्ष्मी आर्ट तर्फे शनिवारवाडा ते ओंकारेश्वर मंदिरापर्यंत जलदिंडी काढण्यात आली. आपला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र सध्या दुष्काळाच्या कडक झळांमध्ये होरपळतो आहे. या प्रश्नावर अनेक संस्था, व्यक्ती जनजागरणाचे मोठे काम करीत आहेत. तशाच प्रकारे पाण्याचं महत्त्व पटवून द्यावं आणि सध्याच्या दुष्काळी परिस्थितीची जाणीव करून द्यावी याकरिता ही जलदिंडी काढण्यात आल्याचं श्री यशलक्ष्मी आर्टच्या संस्थापिका मंजुश्री ओक यांनी सांगितलं.
श्री यशलक्ष्मी आर्ट ही माझी संस्था. गेले 2 वर्ष या संस्थेतर्फे भारतीय जागतिक जलदिनानिमित्त, भारतीय म्हणण्यापेक्षा संपूर्ण जगामध्ये हा जलदिन म्हणून साजरा केला जातो. या जलदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गेले 2 वर्ष आम्ही आमच्या संस्थेतर्फे आणि आमच्या इतर काही सहकाऱ्यांच्या बरोबरीने जलदिंडीचं आयोजन करत आहोत. हे आयोजन एवढ्याकरताच आहे की लोकांमध्ये पाण्याविषयी एक अवेअरनेस निर्माण व्हावा. पाणी बनवता येत नाही, पाणी जे आहे ते आपल्याला जपून वापरायला पाहिजे. असं म्हटलं जातं की तिसरं महायुद्ध हे पाण्यावरनं होऊ शकतं, इतकी पाण्याची आता वानवा आहे. गेले 2-3 दिवस पुणे शहर की जिथे पाण्याला उणं नाही असं शहर पाण्या वाचून तडफडतंय, बऱ्याच ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. तर या जलदिंडीतनं आम्ही लोकांपर्यंत अवेअरनेस पोचावा या पाण्याच्या विषयी, याच्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत.
या दरम्यान जलदूत चित्रकला स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं.
मी आजच्या भव्य जलदिंडीमध्ये सहभागी झाले. त्या दिवशीच्या चित्रदिना दिवशीही मी सहभागी झालेले, तेव्हा मला भरपूर आनंद झाला. मी पाण्याचा नक्कीच उपयोग चांगल्या पद्धतीने करेल, पाणी वाया घालवणार नाही. शिवाय पाण्याचा ही मोहीम दरवर्षी मी योग्य त्या रीतीने करेल. माझ्या मुलांना किंवा माझ्या पुढच्या पिढीला मी ती मोहीम अतिशय उत्कृष्ट प्रकारे समजून सांगेल.
तर आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि वनराई यांच्यामार्फत जी चित्रकला स्पर्धा घेण्यात आलेली होती ती अतिशय चांगल्या पद्धतीने विषय देण्यात आलेले होते आणि या विषयाला अनुसरून आमच्या विद्यालयातील 100 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि त्यातील 5 विद्यार्थ्यांना बक्षीस मिळाले आहेत. तर हे विषय देत असताना अतिशय पाण्याचे महत्त्व कशा पद्धतीने आपण जपले पाहिजे किंवा पाणी हे जीवन आहे आणि जीवन हे आपण व्यर्थ जाऊ न देणे याचा संदेश या चित्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी केलेला आहे.
या जलदूत चित्रकला स्पर्धेत विविध शाळेतून सुमारे 12,500 विद्यार्थी सहभागी झाले होते.
मी दिंडीत सहभागी झालो, मला खूप मजा आली. मी तर घरी पण आता पाणी वाचवणारे, शेजारी पण सांगणारे.
या जलदिंडीला चांगलाच प्रतिसाद मिळाला. ओंकारेश्वर मंदिरात भोलेश्वराला पाण्याने स्नान घालून दुष्काळ हटविण्याचं साकडं घालण्यात आलं. पद्मनाभ ठक्कर, जयसिंह पाटील, किशोर सरपोतदार इत्यादी या जलदिंडीत सहभागी झाले होते.